आपल्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये जेवढं आईचं महत्त्व आहे तितकंच वडिलांचं महत्त्व आहे आणि हे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी वॉशिंग्टनमधील मदर्स डे चर्चमध्ये असणाऱ्या नोरा स्मार्च दोरा या महिलेला वाटलं की जगामध्ये आईचा दिवस साजरा केला जातो, मग वडिलाचा का केला जात नाही? आणि मग तिने चर्चमध्ये अशी विनंती केली की जगामध्ये सुद्धा वडिलांचा दिवस Father's Day साजरा झाला पाहिजे. त्याचं कारणही तसंच होतं. ही जी नोरा होती तिच्या आईचं वयाच्या 16व्या वर्षी निधन झालं आणि त्या कुटुंबात असणाऱ्या तिचे भाऊ बहिणी 5 जणांचं पालनपोषण तिच्या वडिलांनी अगदी आईच्या प्रेमाने केलं. म्हणून तिला वाटलं की हा दिवस हा वडिलांच्या नावाने साजरा व्हावा असं त्यांनी वॉशिंग्टनमध्ये आणि अमेरिका सरकारला सांगितलं आणि त्या दिनाचं महत्त्व ओळखून जून महिन्यातील शेवटचा रविवार हा जागतिक Father's Day म्हणून साजरा करत असतो. तसं जरी म्हटलं तरी भारताच्या आणि जगाच्या इतिहासात वडिलांची भूमिका फार महत्त्वाची राहिलेली आहे. मग आपण पाहिलं असेल, जगाचा प्रकाश, लाईट ऑफ एशिया, भगवान बुद्ध ज्याने जगाला करुणेचा संदेश दिला, त्यांचे वडील शुद्धोधन या वडिलांनी आपला मुलगा राजा व्हावा म्हणून खूप प्रयत्न केले, परंतु त्यांना राजेपद सोडून एक थोर अशा ज्ञानी पुरुषाचं, ज्ञानी गुरुचं त्यांना जीवन जगावं लागलं. आणि त्यातही आपल्या वडिलांनी आपल्या मुलाला जे प्रेम केलेलं आहे ते शब्दातीत आहे. म्हणून शुद्धोधन राजाने आपल्या मुलाला जे काय सहकार्य केलं ते एक पित्याच्या स्वरूपात आहे. आपल्या महाराष्ट्राने देशाचा विचार केला तर छत्रपती शिवराय ज्यांनी स्वराज्याचं राज्य केलं, त्यांचे शिवपुत्र संभाजीराजे यांनासुद्धा घडविण्यात शहाजीराजांचा मोठा वाटा आहे. नव्हे तर मोठ्या कष्टाने आणि पराक्रमाने जे स्वराज्य स्थापन केलं ते स्वराज्य राखण्यामध्ये किंबहुना त्यामध्ये वाढ करण्यामध्ये संभाजीराजांचं मोठं योगदान आहे. म्हणूनच शहाजीराजे जसे शिवरायांचे पिता स्वराज्य संकल्पक, तसेच शिवरायांचे पुत्र संभाजीराजे श्रेष्ठ आहेत. ही ही पित्याची कामगिरी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील रामजी सपकाळ यांनी चालवली. नव्हे तर आपल्या मुलाला घडवण्यामध्ये पूर्ण तन, मन, धन आणि वेळ या पित्याने खर्च केलेला आहे. गरिबीत डबक चाळीमध्ये असताना आपल्या मुलाला पहाटे रात्रभर जागायचं आणि पहाटे शिक्षणाला उठवायचं. त्यांचा अभ्यास त्यांनी वाचन पूर्ण झाल्यानंतर यांनी दिवा बंद करून झोपायचं. आपल्या मुलांसाठी जे हट्टाने पुस्तकं मागतील ते पुस्तकं मिळवायची. आपल्या मुलांचं अक्षर सुंदर व्हावं म्हणून स्वतः मेहनत घ्यायची. त्यांच्यासाठी तर्खडकरांचं व्याकरण किंवा इतर जे काय गणित असेल, व्याकरण असेल, हे सगळे धडे रामजी सुभेदारांनी केलेले आहेत. तेव्हाच बाबासाहेब घडलेले आहेत. ही ही जे पिता आणि पुत्राची मालिका आली, यात जे महत्त्व आहे वडिलांचं, ते महत्त्व आजच्या फादर डेला लोकांना सांगणं अगत्याचं वाटतं. फादर डेबद्दल अनेक कवी असतील, लेखक असतील, त्यांनी पुस्तकं लिहिली असतील वडिलांबद्दल, परंतु मला सोशल मीडियाच्या माध्यमातून जी कविता आठवली, जी मिळालेली आहे, ती कविता मी आपल्यापुढं वाचून दाखवतो आहे. खरं तर चांगली आहे म्हणून त्या कवीची परवानगी घेऊन मी आपल्यापुढं सादर करतो. वडील म्हणजे समुद्राचं जहाज असतं. वडील म्हणजे समुद्राचं जहाज असतं. खंबीर आधाराचं दुसरं नाव असतं. वडील म्हणजे उंबराचं झाड असतं. वडील म्हणजे उंबराचं झाड असतं. लपलेल्या भावनांचा जणू ते खोड असतं. वडील या शब्दात संपूर्ण जग सामावलेलं असतं. ते सोबत असल्यावर हे जग आपल्या मुठीत असल्यासारखं वाटतं. वडिलाबद्दल ज्या कवीने समर्पित भावना केल्या त्याला वंदन करतो. वडील मुलासाठी काय करतो? खस्ता खाऊन, कष्ट करून, उपाशी राहून आपल्या मुलाला शिकवतो, मोठं करतो, चांगल्या पद्धतीची नोकरी, चांगल्या पद्धतीचा व्यवसाय मिळवून देतो. म्हणून अशा वडिलाच्या प्रती प्रत्येक मुलाने नम्र राहिलं पाहिजे. आणि माझ्या हाती लागलेल्या एका सुंदर चारोळीने माझ्या ह्या विचाराचं माझं आत्ताचं बोलणं संपवणार आहे. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही, माझ्या बापापेक्षा श्रीमंत मी कुणाला पाहिलं नाही.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.